नमस्कार, मी Yogesh Todkari, a dream India या पुस्तकाचा लेखक. आज आपण अंतराळ समजून घेताना या डॉक्टर नितीन शिंदे यांच्या पुस्तकाचा सारांश समजून घेणार आहोत. बऱ्याच विद्यार्थ्यांना अंतराळवीर, ॲस्ट्रॉनॉट बनायचं असतं. तसेच आपणा सर्वांना ही पृथ्वी निर्माण कशी झाली, हे चंद्र, ग्रह, तारे कसे निर्माण झाले, तसेच एकाच दिवसात 24 तासच का असतात, प्रत्येक 4 वर्षांनीच लीप इयर का येते, हे सर्व प्रश्न आपल्याला पडत असतात. तर या सर्वांची उत्तरे आज आपण समजून घेणार आहोत. तर आपण सर्वप्रथम स्टार्ट करूया, अंतराळ म्हणजे काय? तर पृथ्वीपासून 350 किलोमीटर अंतरापर्यंत वातावरण आहे. या वातावरणामध्ये वेगवेगळ्या घटकांचे थर आहेत. तर पृथ्वीपासून 350 किलोमीटर अंतरापर्यंत त्याला आपण आकाश असे म्हणतो आणि 350 किलोमीटर अंतरानंतर जो भाग स्टार्ट होतो, चालू होतो, त्यालाच आपण अंतराळ असे म्हणतो. ह्याच अंतराळामध्ये आपले इंटरनॅशनल स्पेस स्टेशन्सही आहेत, ज्यामध्ये आपण अंतराळवीर वेगवेगळे प्रयोग करत असतात. इंटरनॅशनल स्पेस स्टेशन किंवा अंतराळ प्रयोगशाळा ही पृथ्वीपासून 350 किलोमीटर अंतरावरून गोल फिरत आहे आणि ह्याच प्रयोगशाळेमध्ये वेगवेगळे प्रयोग केले जातात. जसं की सुनीता विल्यम्स आणि वेगवेगळे अंतराळवीर तिथे जाऊन प्रयोग करतात आणि त्यातून ते त्यांचा रिसर्च, अभ्यास हा चालू ठेवतात. आणि हीच प्रयोगशाळा आपल्याला जर पाहायची असेल तर रात्रीच्या वेळी अतिशय तेजस्वी अशी चांदणी जर आपल्याला फिरताना दिसत असेल तर समजून जायचं की ते इंटरनॅशनल स्पेस स्टेशन आहे. आपणाला बऱ्याच वेळेला प्रश्न पडतो की ह्या विश्वात आपण एकटेच आहोत का? तर असे काही नाही. आपली जी सूर्यमाला आहे, सूर्य आणि 8 ग्रह, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, पृथ्वी, युरेनस, नेपच्यून. तर हे सूर्य आणि 8 ग्रह मिळून ही आपली सूर्यमाला बनते. तर ह्या पृथ्वीवर पोषक असे वातावरण आहे, त्यामुळे आपल्या इथे जीवसृष्टी आहे. तसेच आपण जर रात्री आकाशात पाहिले तर आपल्याला लुकलुकणारे चांदण्या दिसतात, त्यांनाच आपण तारे म्हणतो. तर हे तारे हे दुसरे सूर्य आहेत. सूर्य पण हा एक तारा आहे. तर आकाशात लुकलुकणारे रात्री जे तारे आपल्याला दिसतात तर ते म्हणजे दुसरे सूर्यच आहेत. तर आपल्या सूर्याभोवती जसे 8 ग्रह फिरतात, तसेच प्रत्येक ताऱ्याभोवती फिरणारे त्यांचे ग्रह हे असणारच, पण तेथे जीवसृष्टी असेलच असे नाही, कारण का तेथे तसे पोषक वातावरण, इतर घटक असतीलच असं काय आपल्याला सांगता येत नाही. आता आपण जाणून घेऊया की आकाश हे निळेच का दिसते. आपण जर पाहिले तर दिवसा आकाश हे निळे दिसते आणि रात्रीच्या वेळी काळेकुट्ट दिसते, तर असे का? तर ह्याला प्रमुख कारण आहे आकाश निळे का दिसते याला, हे म्हणजे वातावरण. तर वातावरणामध्ये वायू आणि धुळीचे कण असतात. सूर्यप्रकाश जेव्हा वायूच्या धुळीच्या कणांवर पडतो तेव्हा तो विखुरला जातो. आपल्याला माहिती आहे की सूर्यप्रकाश 7 कलर्समध्ये डिस्टिंग्विश केला जातो, जसं की जाता नाही पाणी पी किंवा व्हिबग्युअर, हे तर आपल्या सर्वांना माहिती आहे. तर जांभळा आणि निळा हा रंग सर्वात जास्त विखुरला जातो आणि त्यातही जर आपण पाहिले तर निळा हा प्रकाश सर्वात जास्त धुळीच्या कणांवरून विखुरला जातो, त्याच्यामुळेच आकाश हे आपल्याला निळे दिसते. आणि रात्रीच्या वेळी सूर्यप्रकाश नसल्यामुळे आकाश हे काळेकुट्ट दिसते. तसेच तुम्ही विचाराल की अंतराळात आपल्याला कसे दिसते आकाश, तर अंतराळात म्हणजेच 350 किलोमीटर अंतराच्या नंतर हे वातावरण नसते, तेथे सूर्यप्रकाश पोचत नाही, तर त्यामुळेच तेथे नेहमी आकाश हे काळेकुट्ट दिसते. आता आपण जाणून घेऊया की विश्वनिर्मितीचा महास्फोट सिद्धांत म्हणजेच बिग बँग थेअरी म्हणजे काय. विश्वनिर्मितीबद्दल आपणा सर्वांनाच कुतूहल असेल. या विश्वनिर्मितीबद्दल बरेच सिद्धांत मांडले गेले, त्यापैकी महास्फोट, बिग बँग थेअरी ही खूप प्रसिद्ध आणि व्हॅलिड मानली जाते. तर जवळजवळ 15 अब्ज वर्षांपूर्वी विश्वातील सर्व पदार्थ एकत्र आले. जिनेव्हामध्ये सध्या जो प्रयोग चालू आहे तर त्यानुसार महास्फोटाचा प्रयोग चालू आहे. तर महास्फोट सिद्धांताचा ॲनालिसिस ते करत आहेत, तर त्यांच्यानुसार जवळजवळ 13.5 अब्ज वर्षांपूर्वी या विश्वातील सर्व पदार्थ हे एकत्र आले आणि त्यामुळे प्रचंड दाब आणि घनता ही वाढली गेली आणि 100 अब्ज डिग्री सेल्सिअस एवढे तापमान वाढले गेले.
तर त्यावेळेस महास्फोट झाला. त्या महास्फोटाच्या एक सेकंदानंतर हे तापमान 100 अब्ज डिग्री सेल्सिअसपासून 10 अब्ज डिग्री सेल्सिअस एवढे झाले आणि तेव्हा हे तापमान हळूहळू कमी होऊन इलेक्ट्रॉन, प्रोटॉन, न्यूट्रॉन ह्यांची ग्रहांची निर्मिती झाली. आणि त्यानंतर 2 मिनिटांनी टेम्परेचर, तापमान जवळजवळ 100 कोटी अंश सेल्सिअस एवढे झाले आणि त्यातून प्रोटॉन आणि न्यूट्रॉन एकत्र येऊन हायड्रोजन, हेलियम आणि लिथियम यांची निर्मिती झाली. त्यानंतर 3 लाख वर्षे जवळजवळ काहीच झाले नाही. 3 लाख वर्षानंतर तापमान जेव्हा 30,000 डिग्री सेल्सिअस एवढे झाले, तर तेव्हा इलेक्ट्रॉन हे केंद्रकाभोवती फिरायला लागले आणि त्यातूनच विश्वातील पहिल्या अणूची निर्मिती झाली. तर हायड्रोजन, हेलियम, लिथियम हे अणू निर्माण झाले. तर त्यानंतर 30 कोटी वर्षांनंतर गुरुत्वाकर्षणाने हे सर्व अणू एकत्रित आले आणि त्यापासूनच वायूंचे ढग निर्माण झाले आणि ढग एकत्र येऊन दीर्घिका निर्माण झाली. तापमान प्रचंड वाढून हायड्रोजनचे चार अणू एकत्र येऊन हेलियम अणूची निर्मिती झाली. प्रचंड ऊर्जा आणि प्रकाश उष्णतेच्या रूपाने बाहेर पडले आणि त्यातूनच विश्वाच्या पहिल्या ताऱ्याची निर्मिती झाली. पहिल्या ताऱ्याने हायड्रोजनचा वापर करून लोखंड, ऑक्सिजन आणि कार्बनची निर्मिती केली. 7 अब्ज वर्षांनंतर या ताऱ्याचा स्फोट होऊन ऑक्सिजन, कार्बन आणि लोखंड हे अंतराळात फेकले गेले. पुन्हा एकदा अणु वायुरूप ढगांमध्ये आले आणि हायड्रोजनचे हेलियममध्ये रूपांतर होऊन सूर्याची निर्मिती झाली. महास्फोटानंतर 10 अब्ज वर्षांनी अणू एकत्र येऊन खडक तयार झाले. अतिशय तप्त असा मोठा खडक पृथ्वीच्या रूपाने तयार झाला. पृथ्वीने गुरुत्वाकर्षणाने एक मोठा खडक ओढून घेत आपल्या स्वतःभोवती त्याला फिरत ठेवले. त्यालाच आपण चंद्र म्हणतो. पृथ्वी, चंद्र आणि इतर ग्रहांची निर्मिती ज्यावेळेस झाली, त्यावेळेस जी गती होती, तीच गती आज पण ह्या पृथ्वी, चंद्र आणि इतर ग्रहांची आहे.
आता आपणा सर्वांना उत्सुकता असेल ते जाणून घेण्याची की सजीव सृष्टी निर्माण कशी झाली, राईट? तर महास्फोटाच्या सिद्धांतानुसार जवळजवळ 13.5 अब्ज वर्षांपूर्वी झालेल्या महास्फोटातून सध्या 5 अब्ज वर्ष वयोमान असलेला सूर्य आणि 4.5 वर्ष अब्ज वयोमान असलेली पृथ्वी निर्माण झाली. पृथ्वी हळूहळू थंड होऊन तिचा पृष्ठभाग टणक होऊ लागला आणि भूभागांच्या निर्मितीस तो कारणीभूत ठरला. त्यानंतर सजीवसृष्टीसाठी आवश्यक असे पाणी निर्माण झाले. 3.5 अब्ज वर्षांपूर्वी पाण्यातील पहिल्या जीवाने एक पेशीच्या रूपाने प्रवेश केला आणि 40 कोटी वर्षांपूर्वी जमिनीवरील पहिल्या जीवाने प्रवेश केला. 5 ते 10 लाख वर्षांपूर्वी आफ्रिकेमध्ये पहिल्या मानवाच्या रूपाने आदिमानवाने प्रवास केला. होमो इरेक्टस 10 लाख वर्षांपूर्वी तर होमो निअँडरथल 1 लाख वर्षांपूर्वी आपले अस्तित्व ठेवून होते. 20,000 वर्षांपूर्वी होमो सॅपियन्स आणि मानवजात जन्माला आली. आता आपण जाणून घेऊ एक दिवसामध्ये 24 तासच का असतात, तसेच लीप इयर म्हणजे काय. तर पृथ्वी ही सूर्याभोवती फिरते तेव्हा पृथ्वी ही स्वतःभोवतीही फिरत असते. पृथ्वीला स्वतःभोवती फिरण्यासाठी एक दिवस म्हणजेच 24 तास लागतात. त्यामुळे एक दिवस हा 24 तासांचा असतो. तसेच पृथ्वी जेव्हा स्वतःभोवती फिरते तसेच ती सायमल्टेनियसली सूर्याभोवतीही फिरत असते. तर पृथ्वीला सूर्याभोवती फिरण्यासाठी 365 दिवस लागतात. त्यामुळे एका वर्षामध्ये 365 दिवस असतात. एक्झॅक्टली सांगायचे तर पृथ्वीला सूर्याभोवती फिरण्यासाठी 365 दिवस आणि 8 तास लागतात. तर 365 दिवस आणि वरचे 8 तास असे 3 वर्षांसाठी जर सलग झाले तर 365 दिवस आणि वरील 8 प्लस 8 प्लस 8 असं 3 वर्षात 24 तास होतात. म्हणजेच एक दिवस एक्स्ट्रा होतो. 24 आवर्स म्हणजेच एक दिवस, राईट? तर त्याच्यामुळे चौथ्या वर्षी एक वर्ष म्हणजे 366 दिवस असतात. तेव्हा आपण बघतो की 29th of Feb include होते आपल्या कॅलेंडरमध्ये, त्यामुळे ते 366 दिवस असतात. तर त्यालाच लीप इयर असे म्हणतात.
अधिक मास म्हणजे काय? चंद्रग्रहण, सूर्यग्रहण का होते? राशी काय असतात? राशी 12च का? ब्ल्यू मून म्हणजे काय? अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरे लेखकाने म्हणजेच डॉक्टर नितीन शिंदे यांनी अंतराळ समजून घेताना या आपल्या पुस्तकात खूप छानरित्या दिलेली आहेत. तरी आपण सर्वांनी हे पुस्तक नक्की वाचावे. पुस्तकाचा सारांश तुमच्यापर्यंत पोहोचवताना मला पुस्तकातील सर्व माहिती मुद्देसूद महत्त्वाची अशी काढावी लागते. अर्थातच त्यासाठी खूप परिश्रम घ्यावे लागतात. तुम्ही सर्वांनी माझे योगेश तोडकरी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नसेल केले तर ते सबस्क्राईब नक्की करा. त्यामुळे मला तुमच्यापर्यंत नवनवीन माहिती, नवनवीन पुस्तकांचा सारांश पोहोचवण्यासाठी प्रेरणा मिळते. हा व्हिडिओ तुम्ही मित्रांसोबत, नातेवाईकांसोबत तसेच इतर सर्वांसोबत शेअर करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.